खाजगी मायक्रोफायनान्स कंपन्यांकडून चुकीच्या पद्धतीनं कर्जांची वसुली सुरू असून त्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी आज मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे करण्यात आली. मायक्रोफायनान्सच्या नावाखाली अनेक कंपन्या महिला बचत गट गल्ली गल्लीत स्थापन करण्यात महिलांच्या अडचणींचा फायदा घेऊन कर्ज देत आहेत. ही कर्ज भरमसाठ व्याजानं असल्यानं महिलांना फेडता येत नाहीत. कष्टकरू व गरजू महिलांना कर्ज पुरवठा करून कंपन्या गुंडांच्या मार्फत महिलांकडून कर्ज वसुली सुरू आहे. शासनाच्या ठरवून दिलेल्या नियमांचं उल्लंघन या कंपन्या करीत असून महिलांचे आर्थिक व मानसिक पिळवणूक या कंपन्यांकडून सुरू आहे. कर्जाचे हप्ते जर वेळेत भरले नाहीत तर जीवे मारण्याची धमकी रात्री दहा व अकरा वाजता तर अपरात्री घराकडे येऊन दहशत निर्माण करण्याचं काम हे गुंड करीत आहेत. आज मिरज प्रांत यांना निवेदन देण्यासाठी पीडित महिला आल्या होत्या. त्या रडून आपली व्यथा सांगत होत्या. महाराष्ट्र राज्य महिला आयोग व पीडित महिलांनी शहर पोलीस, तहसीलदार, प्रांत यांना निवेदन देऊन या खाजगी संस्था व कंपन्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अघोरी आहे. सकाळी सातला घरी जाऊन बसणं, रात्री बारा वाजता, दहा वाजता, अकरा वाजता महिलांच्या घरी जाणं आणि जर तुम्ही कर्जाचे हप्ते दिला नाही तर तुमच्या मुलांचं अपहरण करू, तुम्हाला किडनॅप करू. आणि की आरबीआयचे नियम, मायक्रो फायनान्स कंपनी ऍक्ट खाली जे काही रजिस्ट्रेशन झालंय, ज्यांना कर्ज ज्यांना काढायचं त्या कर्जदारांचा रितसर अर्ज न घेता कायदेशीर असेल तर कायदेशीर पद्धतीनं रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याज घ्या आणि व्याज चोवीस टक्के पंचवीस टक्के अशा पद्धतीने घेऊन चालणार नाही. लवकरच आमचं झोपमोड आंदोलन आणि वस्त्या वस्त्यांच्या मध्ये काळे झेंडे लावणार आहे आणि कंपन्यांच्या दारासमोर महिला बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय आज या ठिकाणी शहर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं, डीवायएसपीना निवेदन देण्यात आलं.
दो बहना की शादी कर को दी मैं, एक बहन की शादी कर को दी, सब लोगों ने मदद करे। एक बहन की शादी करने का था, फिर मेरे पास पैसे नहीं थे। एक भाई को पास जाको उन्हीं ने घंटन रखी और पैसे दी, फिर जाओ शादी करो कर को, वो भी शादी करी। फिर उसका मैं छुड़ा दी नहीं करता। फिर मैं जाको बीस टक्के से काढ़ी, पच्चीस हजार काढ़ी, उन्हें पाँच हजार कट कर को दे, तो उन्होंने दूसरे के नीचे लाख दी गते मुझे। फिर लाख दी सो मेरे, फिर मैं पैसे दी उनको। तो अभी भी मेरे पैसे वहाँ जा रही, डेढ़ बार से मैं ब्याज भर रही हूँ। अभी तुम्ही सब कर रही था, यो यो, यो बंद करे कर को, फिर वो को बंद करने वाले।